काढून इकडं पाणी घ्यायचंय म्हणे, येतंय म्हणे पाणी इकडं. बघू आता येतंय का. काढ बर फुटून पाणी. त्याला म्हणत होतो इथं येत नाही पाणी इकडं म्हणून. असा उतार आहे, इकडून पाणी तिकडं जा. राम राम मित्रांनो, झालं शेतामध्ये. 9:30 वाजलेत. 2 वाजता चारायचे न दुपारनं ऊस लावायला लावायला जायचे. आई काय इथं चारायचे आज माळावर जायचं नाही. 1:30 वाजता आणायचे, घरी नेऊन बांधून टाकायचे खोडक्या. खिले पाणी ते पेले हौदाला. आई तळ्याच्या कडीला ती चारतो, पुन्हा इथं पलीकडे बांधायला ते नेऊन चारायचे. वरी माळावर जायचं म्हणलं की एक तास, एक पाऊण तास लागतं जायला न्यायला, मग त्याच्यामुळे इथं चारायचे. ऊस पण लावायला जायचे आज. मित्राचा ऊस आहे ते हातरून ती घेतलाय, फक्त पुरून टाकायचा. तोडवायला जायचं ऊस. व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करा, फॉलो करायला विसरू नका. मग आज इळाचे काय काय कामं आहेत. गेले तळ्यामध्ये आता गाई ती पाणी पितात, हौदाला पण पेलतात राहिलेले. म्हैस ती तळ्यामध्ये पाणी पिते. कशी लागली पळायला. असलं चुपकाट्याचं गवत आहे ते खात्यात. तळ्याच्या कडेने हाकालेत. बघू आता कुठवर जातेत. फुलारीला कसले फुलं आलेत मस्त. आय I आल्या हो, सनाटच पळायलीच. थांबले, हाकारले, थांबले समजे. बघू कुठवर जात नसतं, मग डायरेक्ट बांधायला जायचं वरी घेऊन. आल्या हो किला रे. बघ गाय कशी सुबाबळीचा पाला खायला लागली. बारीक एक सुबाबळी झाड होतं ते वाकिले खायली पालाच. शेंडे शेंडे तोडायला लागली. आज इळभर इथं चारतो, मस्त खायला लागली. तांबडी गाय राणी ती तिकडं खाली तळेकडे चरायला लागलेत. म्हैस भीमुगाच्या बांधाला गेली विहिरीपाशी.
घास ते लावलाय, मस्त उगवून आला घास. घास कांदे माळव इथंच लावलंय. मिरच्या आहेत, बिगर काट्याचा घास लावलाय. ते काटेनं लय चांगलं म्हणजे बारीक बारीक काटे असते ते तोडता पण येत नाही, समजा कुस अंगावर पडते, त्यामुळे बिगर काटेच लावली तर लावलाय घास. 12:30 वाजलेत. खाऊन रवंत करायला लागली खिलारी ती. राणी ती बघा तिकडे जाऊन उभारली. म्हैस पाण्यामध्ये बसायला लागली. खाऊन आराम झाली आता. 12:30 वाजलेत, अजून 1-1.5 तास चारायचे. 2 वाजता पुन्हा घरी घेऊन जायचं. नाना चारतो म्हणले तर इथं चारू द्यायचे. डुकरांनी भुईमुंग उकारला होता. 2-4 दिवस झाले भुईमुंग पेरून लगेच उकारला होता. ते आज टोकन करून घेतलं टोकनच्या मशीननं. रेन पाईप हातारलाय, म्हणजे भिजत आहे रान पण निबर होत नाही, भुसभुशीत रान राहते. रेन पाईपानं पिंकल्यानं समजा रान निबर होते. तार ते लावली, तार लावून साडे लावून बोरीच्या काटाड्या पण लावल्या तरी डुकर कुठून तरी एक शिरल्यावर समजा उकारला होता, त्यानं भुईमुग ते टोकन मशनीनं टोकन करून टाकला. 2 वाजले की आणि दिल्लाच जायचं. ऊस ऊस लावून चालू आहे, पुरायला चालू आहे. हातरून ती घ्यायचं घेतलाय, फक्त पुरायचं जाऊन. बसली म्हैस रोत करे पाण्यामध्येच. राणी ती उभारली ती, तिला राणीला ती पाण्यात घातलं होतं. ह्या वाळ्याला बाबळीपासून जी घातलं ती इकडून आली कोण तिथंच उभारले तर किल्लारी ती रवंत करायला लागली. तांबडी गाय पण चरायला लागली, इळूचे पानं खायली होती. शेवग्याच्या झाडापाशी आली. बघा ही सोलर आहे, सोलरची मोटर चालू आहे. वरी पावटा भिजवायला चालू आहे, शरद भिजवायला लागला. थोडा वाल सोलाला आहे, म्हणजे एअर पण निघतंय. पाईपलाईन पण लोड येत नाही, चालू केले की एअर निघून जाते. तेवढंच रिटर्न सोलाला आहे वाल. झाला पावटा भिजत आलाय. 5-6 काकऱ्या राहिल्यात. म्हणला थोडा विहिरीमध्ये वाल सोडायचा, म्हणजे निम पाणी वर घ्यायचं, निम विहिरीमध्ये सोडून द्यायचं. 21 येज आहेत पाईपाला, ते काकऱ्या 21 काकऱ्या जातात. आता 4-5 काकऱ्यातच राहिलेल्या आहेत, तेवढंच भिजवायचे. आता विहिरीमध्ये फिरवतो वाल, अर्धा वाल फिरवायचा, अर्ध्याच्या वरी थोडा फिरवायचा. असा समजा पाणी घेतलं की काकऱ्या पण खांगाळतात, भिजत पण नाही, लगे वाळून जातात काकऱ्या. हे पिवळा वाल या.
फिरविला अर्धा वाल. शिरदचा फोन आला की बंद करून टाकायचं सोलर. 3 इंची पाईपलाईन आहे, त्याला दोन अडीच आणून दोनचा अडीचचा 3 इंची पाईपलाईन आहे, त्याला अडीच तीनचं आणलेलं आहे. अडीचचा वाल आहे, रिटर्न सोडलेलं आहे की विहिरीमध्ये. आवळे मस्त आवळे लागलेत, मोठे मोठे आवळे झाले. तर एक पाडतो आवळा. एक दोन आवळे पडले. बघ कसं लागते, तुरट लागते. पुन्हा पाणी पिले की मस्त लागते. केवढाले आवळे झाले तर दोन पल्ले आवळे वरी लिमिट लागलेत आवळे. केवढाले आवळे झाले तर मोठे मोठे झालेत आवळे. दोन झाड आहेत आवळेचे आणि मस्त लागले त्याला आवळे. वरी शेंड्याला आले संधे तोडून नेलेले लेकरांनी ती. लाले लाली पण फिरायली इथंच. खायला तुरट लागते आवळा, पुन्हा मस्त तोंड पडतंय. तुरट आणि आंबट लागायला लागलाय. खातो आवळा, पुन्हा पाणी जाऊन पितो. 2 वाजले, लाईट ती आली. काकरेमध्ये पाणी लावलंय. जनावर ती रिकामे सोडले चारायला, तिथं शिरत थांबतो म्हणला. राहुल न्यायला आलता. पाणी जिथवर जायचं तिथवर कांड्या बुडून घ्यायचा, पुन्हा तिकडून जिकडून उतारे तिकडून सोडायचं पाणी. 86 0 आहे. तेवढं हाताळलं तेवढं होईल तेवढं पुरून घ्यायचं. दोन काकऱ्यामध्ये पाणी लावलेलं आहे. शेताचा मालक आहे, खोऱ्या कोण कुदळी कोण घेऊन आलाय. आता लागलं दार फोडायला. तेवढी एक काकरी गेली कडाला समधी. हुशार शेतकरी आहे. एक लांब गेली काकरी. इकडं उतार जास्त असल्यामुळे या काकरीमध्ये पाणी चिन्ह झालंय, सारखं फुटायला लागलंय. काकरी मुरली की ऊस तोडवाय चालू करायचा. शेतकरी लागलाय खांदायला.
आधी खंदायचं कळालं नाही, जेव्हा एक काकडी लांब गेली तेव्हा आता कुदळीनं चालू आहे खंदायला. बगाडा पण आला, करतो तोडवायला काकडी चालू. बघा हुशार शेतकरी, तर एवढा चढ या तिथून पाईप काढून इकडं पाणी घ्यायचंय म्हणे, येतंय म्हणे पाणी इकडं. बघू आता येतंय का, काढ बर. बघा लय हुशार शेतकरी आता हे इकडे चढायला पाणी येतंय म्हणे इकडे. झालं संपलं, तिकडेच फुटत असं आता इळभर पण खेळत बस तिकडे तू नसतं येत राहिलं इकडे पाणी. पोट लागला खोरेनं माती वाढायला फुटेल तो
पुढं माझं.
कर मग रिकाम पटपट पटपट. हं आला आला लय हुशार शेतकरी बघा, आलं पाणी इकडे, तिकडे लागलं फुटायला. दंडवाला नाही काय नाही, ऊस लावायला निघाला. फुटून पाणी त्याला म्हणत होतो इथं येत नाही पाणी इकडे म्हणून. असा उतार आहे, इकडून पाणी तिकडे जायला लागले. गेलं फुटून समजा आता इकडे पाईप लावलाय, गेली काकडी आता तुडवायला चालू करतो. उशीर शेतकरी पाहून घ्या, हे एकदा दाखव इकडे पण. ह्या बघा, हे शेतकरी राहुल गाडवे, त्याला म्हणत होतो इकडे येत नाही पाणी, तर येतंय म्हणला, मला माहिती म्हणला. पर थोडं आलं पाणी गेलं फुटून समजा.